श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यातल्या महिला वर्ग जो आहे ना, तो आम्हाला सतत सांगत असतो की आम्हाला तुम्ही आमच्या अडचणीविषयी सांगा. मध्यमवर्गीय असू देत किंवा गरीब घरातले असू देत किंवा अगदी श्रीमंत घरातल्या महिलांचा सुद्धा काही समस्या एकसारख्याच आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे सासू सासरे, नणंद, नवरा यांच्याकडून सतत होणारा अपमान, छळ, कधी कधी मारहाण सुद्धा, तर काही बाबतीत अक्षरशः जीवावर बेतणे. यासारख्या समस्यांना असंख्य महिला तोंड देत आहेत. त्यांचे अनेकदा म्हणणे असते की शारीरिक वेदना परवडल्या, पण आमचे मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होते, त्याचे आम्ही काय करू? काही स्त्रियांची तर याहून विदारक अवस्था आहे. लहान वयापासून सख्खी मुले त्यांना विचारत नाहीत. सासू आणि नवरा यांनी अति लाड करून पैसे देऊन त्या मुलांना आपलेसे केले आहे, त्यामुळे त्यांना आपल्या आईच्या वेदना समजत नाहीत. किंबहुना आपली आई हीच या घरात सगळ्यात वाईट व्यक्ती असल्याचे ते तोंडावर बोलून दाखवतात. मंडळी, अशा वेळी काय करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बायका ही सगळी दुःख निमूटपणाने सहन करतात. सहन होईनाशी झाली की एखादा दिवस आत्महत्या करतात. पण त्रास देणाऱ्या किंवा छळ करणाऱ्या लोकांना त्यातून काहीच फरक पडत नसतो. म्हणून महिलांनो, आजपासून काही एपिसोड्स मी तुमच्यासाठी करणार आहे. तुमच्या आयुष्यात या किंवा यासारख्या असंख्य धक्कादायक गोष्टी घडत आहेत, त्यांना कणखरपणे तोंड देण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला उभं राहायला हवं. मी गरीब बिचारी आहे, माझा पाठीराखा कोणीच नाही, अडचणीत मी कोणाच्या तोंडाकडे पाहू, यासारखे विचार सर्वप्रथम मनातून काढून टाका. तुम्हाला स्वतःच्या पायावर कणखरपणे उभं राहायचं आहे ना, आणि त्यासाठी जगातली सर्वात मोठी शक्ती तुमच्या पाठीशी आहे बरं का, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यांची भक्ती ताबडतोब सुरू करा. अत्यंत मनोभावे प्रथम तुम्ही त्यांचे नामस्मरण सुरू करा. नामस्मरण ही गोष्ट अत्यंत सोपी आहे, पण तेवढीच प्रभावी आहे बरं का. तुम्ही सर्व कामे करीत असताना सहजपणाने नामस्मरण करू शकता. विसरलात तर आठवणीने परत नामस्मरण सुरू करा. नामस्मरणाची प्रचंड शक्ती पंधरा दिवसात तुमच्यामध्ये काय बदल घडवून आणते ते तुमचे तुम्हीच पहा.
त्यासाठी इतर कुठल्याही साक्षी पुराव्याची गरज नाही. दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या फोटोची पूजा करा. त्यांना मनोभावे आपल्या सर्व समस्या सांगा आणि मुख्य म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. तारक मंत्राची पुस्तके आपल्याला जागोजागी मिळतात किंवा मोबाईलवर गुगलवर तुम्हाला तारक मंत्र मिळेलच. त्याचे वाचन करा, तो पाठ करा. दहा दिवसात तोंड पाठ होईल. मग कोणत्याही पुस्तकाची गरज लागणार नाही. तुम्ही किंवा तुमच्यापैकी कोणीही छोट्या मोठ्या किंवा असाध्य आजारपणाने चिडलेले असाल तर तारक मंत्र म्हणताना समोर एका पेल्यात पाणी ठेवावे. त्याच्या शेजारी एक उदबत्ती लावून ठेवावी. उदबत्तीची राख पाण्यात पडेल असे पाहावे किंवा खाली पेपरवरती राख जमा करून ती त्या पेल्यात ओतावी. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे पाणी आपण आपल्या आजारी असलेल्या व्यक्तीला द्यावे आणि त्या व्यक्तीची आजारपणातून लवकरात लवकर सुटका करण्यासाठी श्री स्वामी समर्थांना मनोमन प्रार्थना करावी. असे केल्याने सगळ्यात प्रथम तुमचा आत्मविश्वास प्रचंड प्रमाणात वाढेल. हा आत्मविश्वासच तुम्हाला पुढच्या गोष्टींसाठी सहाय्यभूत ठरणार आहे. स्वामी समर्थांच्या या सेवेत तुम्ही जसजशी वाढ कराल तसतसे तुम्हाला वेगवेगळा अनुभव यायला लागतील. तुम्हाला जाणवून लागेल की श्री स्वामी समर्थ तुम्हाला फुलासारखे ठेवत आहेत. तुमच्या अडचणी तर दूर होतच आहेत, पण त्याचबरोबर अनेकदा तुमच्या अडचणी तुमच्याजवळ यायच्या आतच संपून जात आहेत. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ हे आपली माऊली आहेत. आपल्या आईजवळ जसे आपण हक्काने, प्रेमाने आणि आर्ततेने जातो, तिला आपल्या सगळ्या समस्या सांगतो. पुढे पुढे तर ती आपल्या सगळ्या समस्या न सांगताच ओळखत असते. त्याचप्रमाणे आपले स्वामी रूपी माऊली आपल्याला दुःख, दरिद्र, रोगराई आणि संकटे यातून बाहेर काढतातच. जगभरातल्या लाखो करोडो लोकांचा हा अनुभव आहे. तुम्ही स्वामींना हाक तर मारून बघा. तर मंडळी, आता आपण पाहूयात की स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये असताना काय घडले. मंडळी, आजपासून मी काही दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे परमभक्त बाळाप्पा महाराज यांच्याविषयी काही गोष्टी सांगणार आहे. तर सोलापूरजवळील हावेरी नावाच्या एका गावात बाळाप्पा महाराज राहत होते. घरचा सराफीचा आणि व्याजाने पैसे देण्याचा व्यवसाय होता. असे म्हणतात की वयाच्या तिसाव्या वर्षी बाळाप्पांना अचानक विरक्ती आली. पण मंडळी, ही विरक्ती अशी अचानक येत नसते बरं का. अगदी तुकाराम महाराजांचा सुद्धा पूर्वी सावकारीचा मोठा व्यवसाय होता.
आता सावकारी म्हटलं की त्यांच्याकडे बहुतेक सगळे अडलेले नडलेले लोकच येणार ना. गरिबी, दारिद्र्य आणि गांजलेल्या लोकांना पैशासाठी सावकारांकडे शेतसुद्धा गहाण टाकावे लागत असे. त्यांच्या या अडचणीचा फायदा सावकार लोक घेत असत. जे दुष्ट.